नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, मुंबई, lasalgaon या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकऱ्यांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे लाईव्ह जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन होऊ शकता श्रीशैल हिरप्पा जावळे, सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यातील बाजारभाव आहे. तर आज दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजचे कांदा बाजारभाव 465 कांदा गाड्यांची आवक झालेली आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. सुपर गोळा कांदा 1700 ते 1800 रुपयापर्यंत चालू आहे. मोठा कांदा 1550 ते 1600 रुपयापर्यंत चालू आहे. मोकळ कांदा 1450 ते 1500, मोडियम कांदा 1200 ते 1300, गोल्टा कांदा 1000 ते 1100, गोल्टी कांदा 700 ते 800, चिंगळी कांदा 400 ते 500, जोड कांदा 300 ते 400 रुपयापर्यंत चालू आहे. श्रीशैल इरप्पा जावळे, सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव आहे. नवीन कांद्याचे बाजारभाव आतापर्यंत आपण बघितले आहे. सोलापूर बाजार समितीचे लाईव्ह अपडेट आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई या ठिकाणचे बाजारभाव तुम्ही बघतच आहात. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नया VIP गोळा कांदा 1700 ते 1800 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता नया 1 नंबर कांदा 1400 ते 1600, नया 2 नंबर कांदा MH 1100 1300, MH नया गोल्टा 800 ते 1000, नया गोल्टी 600 ते 700, नया चिंगळी कांदा आज 200 ते 500 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती गुलबर्गा बिहार या ठिकाणचे हे बाजारभाव आहे. तर या ठिकाणी 8 कांदा गाड्यांची आवक गेली होती. गोल्टी कांदा 1000 ते 1100, गोल्टा 1200 1300, मीडियम कांदा 1400 ते 1450 ते 1500 रुपयापर्यंत विकतो आहे. मोठा कांदा 1700 ते 1750 रुपयापर्यंत विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील आहे. lasalgaon चे बाजारभाव या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये कांद्याच्या भावात घसरण पडझड झाली आहे. 1100, 1200, 1300 रुपयापर्यंतचे मार्केट lasalgaon बाजार समितीमध्ये सकाळच्या सत्रामध्ये चालू होते. ही होती लाईव्ह अपडेट. यानंतरच्या व्हिडिओ ज्या काही बाजार समित्या Nashik जिल्ह्यात चालू राहतील, अहमदनगर जिल्ह्यात राहतील, त्यांच्या लाईव्ह अपडेट आपण जाणून घेणार. तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.